जॉईंट रिप्लेसमेंटनंतर महत्त्वाचा पार्ट जो असतो, जो फिजिओथेरपीचा किंवा रिहॅबिलिटेशनचा जो असतो, तो ऑपरेशन नंतर आपल्या लोकल गावातच करून घेणं इझी असतं. कारण जे डॉक्टरांनी तुमचे गुडघे बदलले आले आहेत त्यांना त्याचं फॉलोअप घेता येतं रेग्युलरली. तुमचे व्यायाम व्यवस्थित होत आहेत की नाहीत, तुमचे गुडघे वाकायला लागलेले आहेत की नाहीत, किंवा ऑपरेशननंतर तुमचं दुखणं कमी होतं की नाहीत, या सर्व गोष्टी लोकल फॉलोअप घेणं खूप इझी आहे. कारण बऱ्याचदा जॉईंट रिप्लेसमेंट केल्यानंतर पेशंटचं काउन्सिलिंगच झालेलं नसतं की त्यांना फिजिओथेरपी घ्यावी लागेल किंवा त्यांना हे नियमितपणे ऑपरेशननंतरसुद्धा व्यायाम करावे लागतील असं काउन्सिलिंगच झालेलं नसतं. त्याच्यामुळे पेशंटना असं वाटतं की आमचे नुसतं गुडघे बदललेले आहे म्हणजे आमचं दुखणं पूर्ण गेलेलं आहे, तर असं नसतं. बऱ्याचदा जर ऑपरेशननंतर जर रेग्युलर फिजिओथेरपी जर तुमची झालेली नाही तर बऱ्याच पेशंटना रिप्लेसमेंट केल्यास नंतरसुद्धा त्याचा काही फायदा जाणवत नाही. त्यामुळं रेग्युलर फिजिओथेरपी हा खूप महत्त्वाचा भाग आहे. त्यामुळं पेशंटनी शक्यतो लोकल हॉस्पिटल्स जिथं तज्ज्ञ डॉक्टर आहेत त्या डॉक्टरांच्याकडनंच सर्जरी करून घ्यायला पाहिजे. म्हणजे पेशंटचा रेग्युलर फॉलोअप होईल, पेशंटचे गुडघे वाकायला लागतील, पेशंट व्यवस्थित मांडी घालून बसूसुद्धा शकतो. बऱ्याचदा असं सांगितलं जातं पेशंटना की ऑपरेशन केलेलं आहे, आता तुम्ही अजिबात मांडी घातलीच नाही पाहिजे. पण जर प्रॉपर फिजिओथेरपी जर झाली तर प्रॉपर पेशंटचे गुडघे पूर्ववत वाकू लागतात आणि पेशंट व्यवस्थित मांडी घालूनसुद्धा बसू शकतो. काही पथ्ये असतात ते तेवढे पाळावे लागतात, अदरवाईज पेशंट त्याचे पूर्ण नियमित जो क्रम असतो, दैनंदिन क्रम, तो व्यवस्थित चालू करू शकतो. जिने वर खाली चढ उतरू शकतो, पेशंट मॉर्निंग वॉकला जाऊ शकतो, पेशंट जिममध्ये जी सायकल असते ती सायकल बसून सायकलिंगसुद्धा करू शकतो. त्यामुळं बऱ्याचशा ज्या गैरसमजुती असतात त्या दूर होतील आणि पेशंटना या ऑपरेशनचा नक्कीच फायदा होईल.